आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मोहाडीतून सिकलकरांना कायमची हद्दपार करा, गुंडगिरीने त्रस्त झालेल्या नागरिकांचा मोर्चा. मोहाडी उपनगरातील म्हाडा वस्तीत राहणाऱ्या सिकलकर समाजाच्या गुंडांनी हैदोस माजवला आहे. या गुंडगिरीने त्रस्त झालेल्या नागरिकांनी मोहाडी येथून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने मोर्चा काढला. परिसरातील सिकलकर समाजाला कायमचे हद्दपार करावे अशी प्रमुख मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. या संदर्भात मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षकांना देण्यात आले. या संदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मोहाडी उपनगरातील म्हाडा वस्तीत राहणारे सिकलकर हे गुंड प्रवृत्तीचे आहेत. त्यांच्याकडे तलवारी, कोयता, बंदुका आहेत. हत्यारांचा धाक दाखवून ते लुटमार करतात. तसेच विरोध करायला गेल्यावर प्राणघातक हल्ला करतात. दिनांक 28 जानेवारी रोजी एका बाहेरगावच्या मुलास मारहाण करून त्याच्याकडील पैसे हिसकावण्यात आले. तसेच त्या मुलाच्या डोक्यावर व त्याच्या बहिणीच्या मानेवर हत्याराने वार करण्यात आले. तसेच महिलेचे मंगळसूत्र लांबविण्यात आले. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे नागरिक भयभीत झालेले आहेत. पोलीस स्टेशनला गेले तर तुमचा मुर्दा पाडू अशी धमकी सिकलकर देतात. यामुळे आंबेडकर वसाहत, दंडेवाला बाबानगर, गौड वस्ती या भागात भाजीपाला विक्रेत्यांपासून इतर वस्तूंची विक्री करायला लोक येण्यास घाबरतात. तसेच तिखी, सावळदे, रानमळा या गावातून येणारे गावकरी देखील या भागातून जाताना दचकतात. त्यामुळे तिखी रस्तालगत राहत असलेल्या सिकलकरांना त्या परिसरातून कायमची हद्दपार करावी अशी मागणी मोहाडी एकता समितीच्या वतीने करण्यात आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
3 ते 4 वर्षापासून फार मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला होता. राजरोसपणे चोऱ्या करणे, मोबाईल हिसकावणे, लोकांना जबरी मारहाण करणे व त्यांच्यावर मिरचीचे पूड टाकून लोकांना लूटमार करणे असा त्यांचा धंदा हा 3 ते 4 वर्षामध्ये चालू होता. असे कमीत कमी 300 ते 400 गुन्हे असे यांचे दाखल झालेल्या होत्या. त्याचे सहारा घेऊन आम्ही आज SP साहेबांना निवेदन दिलं की या गावगुंडाचा बंदोबस्त करा. तसेच आम्ही श्री अनुभाई अग्रवाल यांच्याकडेही गेलो होतो. अनुभायांनी तिथे तात्पुरती म्हणजे पोलीस चौकीचे उभारण्याचे आम्हाला आश्वासन दिले. 2 मिनी हायलाईट आणि CCTV कॅमेरे आणि 24 घंटे पोलीस तैनात राहतील अशी आमची त्यांनी आमची मागणी पूर्ण केलेली आहे अनुभयांनी. ज्या ज्यामध्ये आरोपी होता रोहित नारायण नागमोडे व सुखासिंग भादा यांच्यावर लवकरात लवकर अटक करावी व आरोपीवर मोका कायद्याअंतर्गत कारवाई करावी. मोका लागत नसेल तर त्यांच्यावर NPT दाखल करावे. तसंच तिकी रस्त्यात असलेल्या शिकलकरांचे कायमस्वरूपी त्या लोकांना हद्दपार करावे व तिकी लोकांचे जे त्या लोकांची घरं जिथं राहतात त्यांची झाडाझडती पोलिसांतर्फे करणे आणि या भागात चौकी उभारून सनी CCTV कॅमेरे व मिनी हायमास्ट उभारणे ही अशी आमची प्रमुख मागणी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.